धुळे जिल्ह्याचे पाणीदार नेते व महाराष्ट्रातील उत्कृष्ट आमदार पुरस्कार प्राप्त माननीय आमदार कुणाल पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अवधान ते भूमिपुत्र आनंद सुरेश पाटील, द्वारकामाई ग्रुप, अवधान, धुळे यांच्या वतीने पुन्हा एकदा माननीय आमदार कुणाल पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. आमदार कुणाल पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित रक्तदान शिबिराला प्रचंड प्रतिसाद. 153 जणांनी केले स्वयंस्फूर्तीने रक्तदान. धुळे ग्रामीणचे आमदार कुणाल पाटील यांच्या वाढदिवसानिमित्ताने SSVPS कला व वाणिज्य महाविद्यालय, देवपूर, धुळे आणि धुळे तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने आयोजित रक्तदान शिबिरात एकूण 153 जणांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान केलंय. श्री शिक्षण विद्या प्रसारक संस्थेचे भाऊसाहेब नास पाटील साहित्य व मु फी मु अ वाणिज्य महाविद्यालय धुळेच्या वतीने आमदार कुणाल पाटील यांच्या वाढदिवसानिमित्ताने दिनांक 18 सप्टेंबर 2024 रोजी महाविद्यालयात रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आमदार कुणाल पाटील यांनी रक्तदान शिबिराला भेट देऊन रक्तदात्यांना शुभेच्छा देत त्यांचे कौतुक केले. रक्तदात्यांनी रक्तदान केल्यामुळे गरजू रुग्णांची रक्ताची गरज पूर्ण होऊन एखाद्या रुग्णाचे प्राण वाचविण्याचं अनमोल कार्य आपल्या हातून घडलं आहे. आजही रक्तदान करण्यास कोणी धजावत नाही. त्यामुळे रक्तदानाविषयी जागृती निर्माण करून जास्तीत जास्त युवकांनी रक्तदान करण्याचे आवाहन आमदार कुणाल पाटील यांनी केले. SSVPS महाविद्यालयात झालेल्या रक्तदान शिबिरात एकूण 82 जणांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान केलंय. दरम्यान आमदार कुणाल पाटील यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून धुळे तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने आमदार पाटील यांच्या संपर्क कार्यालयातील सुंदर सावित्री सभागृहात रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. आमदार कुणाल पाटील यांनी उपस्थित राहून शिबिराला प्रारंभ केला. याप्रसंगी 71 कार्यकर्त्यांनी स्वयंस्फूर्तीने रक्तदान केलंय. यावेळी आमदार पाटील यांच्यासोबत बाजार समितीचे माजी सभापती गुलाबराव कोतेकर, माजी पंचायत समिती सभापती भगवान गर्दे, धुळे तालुका काँग्रेस अध्यक्ष डॉक्टर दरबारसिंग गिरासे, बाजार समितीचे सभापती बाजीराव पाटील, उपसभापती योगेश पाटील, प्राचार्य डॉक्टर मनोहर पाटील, युवा नेते रायबा कुणाल पाटील, संचालक विशाल सैंदाणे, ज्येष्ठ नेते उत्तमसिंग राजपूत, संतोष राजपूत, खरेदी विक्री चेअरमन लहू पाटील, पंढरीनाथ पाटील, जिल्हा परिषद सदस्य अरुण पाटील, बापू खैरनार, व्हाईस चेअरमन पोपट शिंदे, विशेष कार्य अधिकारी प्रकाश पाटील, ऋषिकेश ठाकरे, डॉक्टर दत्ता परदेशी, किरण नगराळे, गणेश गर्दे, हर्षल साळुंके, राजीव पाटील आदी उपस्थित होते. रक्तदान शिबिराच्या यशस्वीतेसाठी भाऊसाहेब हिरे वैद्यकीय महाविद्यालय व सर्वोपचार रुग्णालयाचे शासकीय रक्तकेंद्र आणि आरोग्यसेवक गोकुळ राजपूत, आरोग्यसेवक मनोहर पाटील यांनी परिश्रम घेतले. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
मधुमेहासाठी नवसंजीवनी मधुसूदन चूर्ण. मित्रांनो, आता 30 ते 90 दिवसात मिळवा केमिकलयुक्त गोळ्यांपासून कायमची मुक्ती. होय, खरं आहे. मधुमेह हा कुठल्याही प्रकारचा रोग किंवा आजार नसून शरीरातील इन्सुलिनची कमतरतामुळे तयार झालेली समस्या आहे. तर मग ड्रीम सर्वल कंपनी घेऊन आली आहे आपल्यासाठी मधुसूदन चूर्ण. याचा नियमित वापर केल्यामुळे शुगर लेवल नियंत्रित राहते आणि शरीरातील बीटासेलची संख्या वाढवून टेम्परिया ॲक्टिव्ह करून इन्सुलिनची लेवल व्यवस्थित ठेवण्यास मदत करते. मधुमेह व त्यामुळे होणाऱ्या प्रॉब्लेमसाठी लाभदायक 100% आयुर्वेदिक औषध असल्यामुळे कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट नाहीत. एक महिन्याचा कोर्स फक्त 999 रुपयामध्ये. फरक न पडल्यास पैसे परत. अधिक माहितीसाठी व घरपोच सेवासाठी आत्ताच संपर्क साधावा. Mobile number 9881730311. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.